तर मित्रांनो पहा, जयाप्पा कोळेकर यांच्या बागेमध्ये हे जे झाड आहे ते गेल्या वेळेस बहरच्या दरम्यान सुकलं होतं. तर ह्यांनी एक सोपा प्रयोग केला होता. 10 लिटर पाण्यामध्ये हमला जो आहे, ज्यामध्ये क्लोरो आणि सायपर आहे, हे द्रावण बनवून पूर्णपणे आळं करून त्या झाडाला ओतलं होतं. तर हे पूर्ववत झालेलं आहे झाड. तर दुसरं जे झाड आहे,
नाही नाही, विषय असा आहे, जी लागलेली झाड आहे ती लागणारच, फक्त पुढं.
मित्रांनो पहा, ह्या झाडाला सुद्धा जयाप्पा कोळेकरांनी, एक प्रयोगशील शेतकरी आहेत, त्यांनी हा सोपा प्रयोग सर ह्या झाडाला सुद्धा केलेला आहे. तर सध्या आपण बघू शकता, ह्या सुद्धा झाडाला चांगल्या प्रकारे पालवी फुटलेली आहे. तर हमल्यामध्ये आपल्याला माहिती आहे की क्लोरो 50% आहे आणि सायपरमेथ्रिन फक्त 5% आहे. तर ह्याचं द्रावण 10 लिटर पाण्याला अर्धा लिटर हमला हे द्रावण करून त्यांनी आळं करून ओतलं होतं. तर हा प्रयोग सक्सेसफुल आहे. तर आपल्या बागेमध्ये सुद्धा जर अशी काही झाडं असतील तर आपण हा प्रयोग करून बघू शकताय. तर कॅमेरामॅन आमचे राहुल रक्ते, VIP शेती फार्म यांचे मालक, सोबत आम्ही सर्व डाळिंब बागायतदार मित्रमंडळी बाट
ॲक्शन.
आम्ही सर्व जय हो डाळिंब बागायतदार मित्रमंडळी बाटकी ग्रुप. धन्यवाद.
मंडळ आपले आभार आहे.